नमस्कार माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक नवीन सेगमेंट आणि त्याचं नाव आहे शनीचं महाराशी परिवर्तन. म्हणजेच काय, तर 2025 साली शनी हा राशी बदल करणार आहे. गेले 2.5 वर्ष झाली तुम्हाला माहिती आहे शनी हा कुंभ राशीमध्ये होता, तर आता शनी हा कुंभेमधून निघून मीन राशीमध्ये प्रवेश करणार आहे. तर त्याची डायरेक्टली इनडायरेक्टली फळे किंवा परिणामे हे सर्व 12ही राशींना भोगावे लागणार आहेत. मग आपण पाहूयात की ह्या 12 राशींसाठी शनी जो राशी परिवर्तन करणार आहे तो कोणकोणते परिणाम घेऊन आलेला आहे, कोणकोणते पॉझिटिव्ह परिणाम आहेत, कोणकोणते निगेटिव्ह परिणाम आहेत, तर ते आपण आता एकंदरीत पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर बघा, मी आज तुम्हाला सांगणार आहे की वृषभ राशीसाठी शनीचं जे महापरिवर्तन, महाराशी परिवर्तन आहे ते काय, कोणते परिणाम घेऊन आलेले आहे. तर बघा, आपले आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या 11व्या घरामध्ये शनी प्रस्थापित आहे सध्या, म्हणजेच 11वं घर हे लाभस्थान असतं. कोणतं स्थान असतं तर लाभस्थान असतं, म्हणजे आपल्याला कोणत्याही प्रकारचे लाभ वगैरे मिळणारे असतील ते. आणि अजून एक तुम्हाला सांगू इच्छिते की हे जे 12 ग्रह आहे, घरं आहेत, ह्या 12 घरांमध्ये किंवा हे 12 जे भाव आपण म्हणतो ह्या 12 भावांमध्ये हे जे 11वं जे भाव असतो किंवा 11वं हे जे घर असतं, तर इथे कोणताही ग्रह असू दे, कोणताही म्हणजे ग्रह असल्यामुळे इथे जे काही ग्रहाचे जे परिणाम आपल्याला मिळत असतात ते अगदी पॉझिटिव्ह असतात. मग तो कोणताही ग्रह असू दे, सध्या शनी आहे तर तो आपल्याला चांगलेच परिणाम देणार आहे अशी आपण नक्कीच इच्छा व्यक्त करू शकतो किंवा नक्कीच आपण अशी आशा बाळगू शकतो. तर हे जे 11वं स्थान आहे ते लाभस्थान आहे. अजून एक म्हणजे ते इच्छाचं स्थान आहे, आपली आशाचं स्थान आहे. म्हणजे आपल्या काही अतृप्त इच्छा म्हणा, काही आपल्याला काहीतरी करायचं आहे आयुष्यामध्ये, त्या सर्व इच्छा म्हणा, जे काही आपल्याला सुख मिळणार आहे, जे काही लाभ आपल्याला मिळणार आहेत, मग ते पैशाच्या स्वरूपात असो किंवा प्रॉपर्टीच्या स्वरूपामध्ये असो, तर ते सर्व काही इथे 11व्या घरामध्ये एक प्रस्थापित असतं. तर आपल्याला ह्या 2.5 वर्षामध्ये ह्या 11व्या घरातील बऱ्यापैकी चांगली फळं मिळू शकतात. शनी जरी इथे प्रस्थापित असला तरी आपल्याला चांगलेच फळं मिळणार आहेत. आणि अजून एक म्हणजे वृषभ राशीला शनीच्या साडेसातीचा कोणताही वाईट परिणाम होणार नाही आहे. आणि सोबतच शनीचे एक प्रभाव असतो किंवा शनीची ढय्या आपण म्हणतो ती पण 2.5 वर्षासाठी असते एकेका राशींना. तर मागील 2.5 वर्षामध्ये बाकीच्या 2 राशींना होतं, पण आता वृषभेला तो कोणताही त्रास नाही आहे किंवा ती कोणतीही अडचण नाही आहे. सो वृषभ राशीसाठी हे 2.5 वर्ष काही चांगलेच परिणाम घेऊन आलेला आहे असं म्हणायला हरकत नाही. तर पहा, 11व्या घरामध्ये शनी प्रस्थापित आहे, तो इथे 2.5 वर्ष राहणार आहे. कोणाच्या, तर वृषभेच्या 11व्या घरामध्ये शनी आहे. मग तो जिथे बसलेला असतो तिथून तो तिसरं, सातवं आणि 10व्या घरामध्ये पूर्ण दृष्टीने पाहत असतो, म्हणजे पूर्णपणे फळं देत असतो. तर इथून तिसरं घर जे आहे ते लग्नस्थान आहे वृषभेचं, लग्नस्थान किंवा आपण तनुस्थान म्हणू शकतो, इथे आहे. पुन्हा सातवं जे स्थान आहे ते पाचवं जे संतती स्थान आहे ते इथे शनीची पूर्ण दृष्टी असणार आहे. आणि अजून एक म्हणजे दहावं स्थान, दहावं स्थान वृषभेचं दहावं स्थान म्हणजे शनी पाहतो ते दहावं स्थान आहे, पण वृषभेचं हे आठवं स्थान असणार आहे, हे मृत्यूस्थान आहे किंवा आपण इथं कर्ज वगैरे इत्यादी धनलाभ वगैरे याचा विचार करू शकतो. मग इथे शनीची ह्या तीन ठिकाणी पूर्ण दृष्टी आहे. तर तुम्हाला यामध्ये मिळणारे फळंसुद्धा चांगले असू शकतात, काही वाईट असू शकतात, पण बऱ्यापैकी चांगलेच फळं तुम्हाला मिळणार आहेत वृषभ राशीसाठी. तर आता बघा इथे शनी आहे तर कोणकोणती फळे मिळतील याचा आपण आता विचार करूयात. हे आहे वृषभेचं 11वं स्थान आहे. ओके, म्हणजे वृषभेचं 11वं घर आहे. तर इथे शनी बसलेला आहे तर आपल्याला नक्कीच लाभस्थान आहे. मग लाभ कशामधून मिळत असतो तर नोकरी, व्यवसाय किंवा तुम्ही इतर कोणतेही कामं करत असाल, मिळकत जे तुम्ही आर्थिक मिळकत मिळवण्याचे जे काही काम करत असतात तर ते इथं विचार केला जातो. तर नक्कीच तुम्ही व्यवसाय करत असाल तर तुम्ही तुमच्या व्यवसायामध्ये वाढ करू शकता. जर तुम्ही नोकरी मिळवण्याच्या प्रयत्नात असाल तर नक्कीच तुम्हाला नोकरी मिळून जाईल आणि तुम्ही नोकरी करत असाल कुठेतरी तर तिथेही तुमचं प्रमोशन होण्याचे चान्सेस जास्त दिसत आहेत या 2.5 वर्षामध्ये. ओके, पुन्हा पैसे कमवण्याचे तुम्ही वेगवेगळे मार्ग अवलंबाल. म्हणजे कसं आहे, तुम्ही एक काहीतरी व्यवसाय करत आहात, मग त्याच्याशी जोडून तुम्ही अजून एखादा जोड व्यवसाय करू शकता किंवा त्याच्याशी संलग्न तुम्ही एखादी छोटीशी दुसरी शाखा ओपन करू शकतात किंवा तुम्ही तुमचा व्यवसायाचा विस्तार करू शकतात. मग ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला या 2.5 वर्षामध्ये पाहायला मिळेल, कारण शनी तिथे बसलेला आहे, त्याच्यामुळे तुमच्याकडून भरपूर कष्ट करून घेणार आहे, भरपूर काम करून घेणार आहे. तर त्याच्यासाठी तुम्ही तयार राहा. म्हटल्याप्रमाणे प्रमोशन नक्कीच होईल, कारण पैसा जास्त प्रमाणामध्ये मिळण्याची शक्यता ह्या 2.5 वर्षामध्ये तुम्हाला आहे. सोबतच ज्या तुमच्या काही इच्छा आहेत त्या वेगवेगळ्या प्रकारच्या इच्छा, अजून तुम्हाला काहीतरी करायचे, अजून तुम्हाला काहीतरी करायचे, इच्छामध्ये वाढ झाल्याचे तुम्हाला दिसून येणार आहे. अजून वेगवेगळ्या इच्छा उत्पन्न होतील, आशा उत्पन्न होतील. मग ह्या सर्व गोष्टी ह्या 2.5 वर्षामध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. किंवा तुम्ही एखाद्या गोष्टीचा खूप जास्त विचार कराल, गरज नसतानाही तुम्ही सारखं सारखं त्या गोष्टीचा विचार कराल, मग त्यामुळे तुम्हाला त्रास पण होऊ शकतो, मानसिक ताण वाढू शकतो. तर ह्या गोष्टीचा तुम्ही थोडासा विचार करा आणि इथे तुम्हाला काय करता येईल त्याचा तुम्ही एकंदरीत विचार करायला हवा की अतिविचार करणे शक्यतो टाळा किंवा निगेटिव्ह लोकांसोबत बसणे, निरर्थक विचार बोलणे, इतरांसोबत उगाचच गोष्टी शेअर करत बसणे हे तुम्ही टाळलेलं बरं पडणार आहे. आता आपण पाहूयात, हे पाहिलं आपण. किंवा अजून वाहन सुख, म्हणजे तुम्ही बऱ्याच दिवसांपासून एखादं वाहन घेण्याच्या विचारात होता तर नक्कीच या 2.5 वर्षामध्ये 4 व्हीलर म्हणा किंवा 2 व्हीलर म्हणा तुम्ही नक्कीच घेऊ शकता. घरामध्ये असेल तरीही अजून एखादं वाहन तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. सर्व प्रकारे सुख तुम्हाला ह्या 2.5 वर्षामध्ये मिळण्याचे चान्सेस जास्त दिसत आहेत. तर हे पाहिलं आपण ह्या 11व्या घरामध्ये तुम्हाला काय परिणाम मिळतील. शनी जिथे बसलेला आहे तिथे तुम्हाला अशा प्रकारचे परिणाम मिळतील. आता शनीची दृष्टी आपण पाहूयात की पहिल्या घरावर आहे. हे पहिलं घर असतं आपलं, ओके, आपल्या कुंडलीतील हे पहिलं घर आहे. तर याचा संबंध आपल्या शरीराशी येत असतो, आपल्या शरीर ठेवणीशी येत असतो. तर तनु जे म्हणतात तनुस्थान हे खूप महत्त्वाचं आहे. तर इथं तुम्हाला पहा, तुमच्या स्वभावामध्ये काही बदल झाल्याचे तुम्हाला दिसून येणार आहे. एकंदरीत तुमचं पूर्ण जे काही तुमची एक पर्सनॅलिटी आहे याच्यावर म्हणजे हे पहिलं स्थान काम करत असतं किंवा या पहिल्या स्थानावर ह्या पूर्ण तुमच्या पर्सनॅलिटीचा, तुमच्या शरीराचा, तुमच्या देखळ म्हणजे तुम्ही जसे दिसता, तुमचं दिसणं वगैरे ह्या सगळ्यांचं विचार इथे केलेला असतो. तर ही गोष्ट तुम्हाला खूप मॅटर करणार आहे की स्वभावामध्ये बदल झाल्याचे दिसून येईल. अधूनमधून थोडासा डोकेदुखीचा त्रास झाल्याचा तुम्हाला दिसून येईल. डोक्याच्या संदर्भात काही जुने व्याधी असेल तर ते पण डोकं वर काढू शकतील. सोबतच तुम्ही जे काही करणार आहात, आता करिअरच्या दृष्टीने पहा, तुम्ही विचार करत आहात की मला काहीतरी एक छोटासा बिझनेस करायचा आहे सुरू, किंवा एखादं काहीतरी स्वतःचं एक वेगळं अस्तित्व निर्माण करण्यासाठी मला काहीतरी करायचं आहे आणि बऱ्याच दिवसांपासून तुम्ही प्रयत्न करत आहात, तर नक्कीच तुम्हाला ह्या 2.5 वर्षामध्ये परिणाम मिळून जाईल. कारण इथे शनीची दृष्टी आहे आणि जेवढं तुम्ही परिश्रम करता तेवढी शनी तुम्हाला मदत करत असतो. तर नक्कीच तुम्ही तुमचं जे करिअरच्या दृष्टीने विचार करत आहात त्याच्यामध्ये सफल राहणार आहात. जे तर काही तुम्हाला नवीन करायचं आहे, जगाच्या वेगळं काहीतरी करून दाखवायचं आहे, स्वतःला सिद्ध करून दाखवायचं आहे, तर ते तुम्ही नक्कीच करू शकता. सोबतच सर्व प्रकारची सुख पण तुम्हाला मिळण्याचे चान्सेस खूप दिसत आहेत. अजून एक सांगायचं म्हणजे भाग्य तुमच्यासोबत असणार आहे, त्यामुळे तुम्ही कोणतेही काम कराल अगदी कॉन्फिडन्सने कराल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला 100% यश मिळणार म्हणजे मिळणारच. फक्त कष्ट आणि परिश्रम हे सोडून चालणार नाही, कारण तुम्ही काहीच न करता जर जस्ट सगळं व्यवस्थित होऊ दे म्हटलं तर शनी असं होऊ देत नाही. तर इथे तुम्हाला काहीही मिळवण्यासाठी तुम्हाला भरपूर काम करावं लागणार आहे, कष्ट करावं लागणार आहे. तर हे पाहिलं आपण आता तिसरं स्थानामध्ये. आता बघा सातव्या स्थानामध्ये शनीची दृष्टी आहे आणि ते तुमचं स्थान आहे संतती स्थान. ओके, बघा 1 2 3 4 5 6 7 संतती स्थान आहे. तर संततीच्या बाबतीमध्ये बऱ्याचपैकी तुम्हाला चांगल्या गोष्टींची माहिती होईल किंवा जे कोणी विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतील त्यांना एखाद्या ठिकाणी ॲडमिशन हवं असेल उच्च शिक्षणासाठी तर नक्कीच त्याच्यामध्ये पण तुम्हाला सफलता मिळणार आहे. तुम्ही कुठंतरी पूर्व पुण्य केलेलं असेल, अगोदर कुठेतरी चांगलं काम केलेलं असेल तर त्याचं फळ तुम्हाला या 2.5 वर्षामध्ये मिळू शकणार आहे किंवा मिळून जाईल, त्याचा पण तुम्हाला भरपूर फायदा होणार आहे. सोबतच करिअरमध्ये आता विद्यार्थ्यांनी एखादं करिअर ठरवलेलं आहे तर त्याच्यामध्येही भरपूर प्रमाणात बदल झालेले दिसून येईल. किंवा तुम्ही एखादा व्यवसाय सुरू केलेला आहे मग त्याच्यामध्ये काहीतरी तुम्हाला चेंजेस करावयाचे असतील तर नक्कीच तुम्ही करू शकता, त्याच्यामध्ये पण तुम्हाला लाभ मिळून जाईल. अजून एक सांगायचं म्हणजे संतती स्थान आहे, जे कोणी फॅमिली प्लॅनिंग करत असतील बाळासाठी की प्रयत्न करत असतील तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे, नक्कीच तुम्ही प्रयत्न करू शकता. तुम्हाला इथं एक पॉझिटिव्हच रिस्पॉन्स मिळणार आहे. एक फॅमिली प्लॅनिंग तुम्ही करू शकता, तर ही खूप छान एक आनंदाची गोष्ट आहे. जर तुम्हाला नक्कीच माझी ही माहिती आता आवडली असेल तर लगेच माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भरपूर व्यक्तींना शेअर करण्याचा प्रयत्न करा, कारण अजून खूप वेगवेगळे व्हिडिओ, वेगवेगळी माहिती मला तुम्हाला पुरवायची आहे. जर ती तुम्हाला हवी असेल तर अगोदर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तर आता बघा इथे संतती स्थानामध्ये हे पाहिलं आपण, विद्याच्या बाबतीमध्ये म्हणजे बुद्धिमत्ता याच्यामध्ये वाढ होईल, संततीच्या विद्येच्या बाबतीमध्ये वाढ झाल्याचे तुम्हाला दिसणार आहे. सोबतच त्यांच्या ज्ञानामध्ये भरपूर प्रमाणात भर पडणार आहे. नवीन नवीन काहीतरी शिकण्याचा ते प्रयत्न करतील तुमचे संतती म्हणा, पुन्हा नवीन शिक्षण घेण्याचा प्रयत्न करतील. बऱ्याच दिवसांपासून वेगळं काहीतरी शिकायचं आहे, ॲडमिशनसाठी तुम्ही प्रयत्न करत आहात तर नक्कीच ते पण पॉझिटिव्हली होऊन जाईल. अजून एक सांगायचं म्हटलं तर आर्थिकदृष्ट्या खूपच चांगलं आहे. सोबतच तुमच्या जोडीदारासोबत तुमचे संबंध चांगलेच राहतील ह्या 2.5 वर्षामध्ये, एकमेकांना समजून घ्याल तर ह्या सर्व गोष्टी संतती स्थानामध्ये शनीची दृष्टी असल्यामुळे घडण्याची शक्यता आहे. आता बघा आपण 10व्या स्थानामध्ये म्हणजे शनी 10व्या स्थानात त्याची दृष्टी आहे, तर हे जे स्थान आहे हे मृत्यूस्थान आहे, भ्यायचं कारण नाही आहे, म्हणजे अपघात वगैरे असं हे स्थान आहे. तर इथं तुम्हाला थोडंसं काळजी घ्यावी लागणार आहे, कारण कर्ज एखाद्या ठिकाणी कर्ज घेण्याचा तुम्ही प्रयत्न कराल पण घेताना नीट विचार करून निर्णय घ्या. सोबतच एखाद्या जुन्या कुठल्या आजाराचा तुम्हाला त्रास होण्याची शक्यता आहे, मग तो कोणत्याही प्रकारचा असू शकतो, जुना असू शकतो किंवा नवीन एखादा शारीरिक त्रास तुम्हाला संभवतो. सोबतच आर्थिकदृष्ट्या मी म्हटल्याप्रमाणे खूपच चांगला असा हा 2.5 वर्ष असणार आहे हे 2.5 वर्ष. आणि सगळ्यात महत्त्वाची बातमी म्हणजे शनीची इथे दृष्टी आहे आणि हे घर असतं, अचानक धनलाभ होऊ शकतो. असं नाही की शनी हा फक्त पैसा घेतो, शनी हा पैसा देतो पण केव्हा जर आपले कर्म चांगले असतील, आपण शनीची छान प्रकारे उपासना करत असाल, अगदी मनाप्रमाणे उपासना करत असाल तर तुम्हाला अचानक धनलाभ पण होण्याची इथे शक्यता जास्त दिसत आहे. तर तुम्ही यासाठी पण प्रयत्न करू शकता. आणि जर ही माहिती आत्ता मी दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लगेचच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. अजून एक तुम्हाला सांगायचं म्हणजे जर तुम्ही एखाद्या ठिकाणी नवीन लोहाशी संबंधित म्हणजे लोखंडाशी संबंधित एखादा व्यवसाय सुरू करण्याच्या प्रयत्नात असणार आहात तर नक्कीच तुम्हाला त्याच्यामध्ये पण एक यश मिळून जाईल, प्रगती मिळून जाईल आणि तो व्यवसाय 100% सक्सेसफुल होण्याचे चान्सेस आहेत. ह्या 2.5 वर्षामध्ये जर तुमच्या मनामध्ये असेल करायचं तर करू शकता. तर आता एकंदरीतच आपण पाहिलं की शनी हा तुमच्या 11व्या घरात बसलेला आहे, तर तिथून ते कोणकोणते फळं देऊ शकतो तर आपण पाहिलेलं आहे की बऱ्यापैकी पॉझिटिव्हच तुम्हाला परिणाम पाहायला मिळणार आहेत, कारण तुम्हाला ना साडेसाती आहे, ना शनीची ढैया आहे, ना कोणत्याही प्रकारचा त्रास आहे. तर नक्कीच आणि आता सध्या तर गुरु तुमच्या राशीमध्ये प्रस्थापित आहे, त्याच्यामुळे तुम्हाला अजून तर काही दिवस भिण्याची गरज नाही आहे. तर हे सर्व गोष्टीमधून एकंदरीतच आपल्याला कळून आलेलं आहे की सगळ्या चांगल्याच गोष्टी होतील. तरी पण तुम्हाला जर काही प्रॉब्लेम्स वगैरे असेल तर नक्कीच तुम्ही हनुमान चालीसा वाचू शकता आणि सूर्याला सकाळ सकाळी पाणी तुम्ही अर्पण करू शकता. तर ह्या काही गोष्टी जर तुम्ही केल्या तर अजून जर काही प्रॉब्लेम्स असतील तर त्याच्यामधून पण तुमची सुटका होईल. तर नक्कीच तुम्हाला ही माझी माहिती कशी वाटली हे तुम्ही सांगण्यासाठी नक्कीच मला तुम्ही कमेंट करा. तुम्ही मला कमेंट करत नाही आहे, तुम्हाला आवडत आहे का नाही हे मला कळत नाही आहे. सो प्लीज तुम्ही माझे हे व्हिडिओ पाहिल्यानंतर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बऱ्याच खूप लोकांपर्यंत ते व्हिडिओ माझे शेअर करण्याचा प्रयत्न करा. आणि फक्त तुम्ही पाहता, सबस्क्राईब करत नाही, कारण जर तुम्ही सबस्क्राईब नाही केलं तर माझे पुढचे व्हिडिओ त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला नाही मिळणार आणि मी भरपूर पुढे अजून वेगवेगळ्या विषयांवर व्हिडिओ करणार आहे. तर प्लीज तुम्हाला जर ते हवे असतील तर लगेचच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला कोणतेही प्रश्न तुम्ही विचारू शकता या माहितीशी संदर्भात किंवा तुमचे पर्सनल काही प्रॉब्लेम्स असतील तर मला ते पण तुम्ही विचारू शकता, मला कमेंट करू शकता. मी नक्कीच तुमच्या शंकेचं म्हणा प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेन, शंकेचं निरसन करण्याचा प्रयत्न करेल. तर तुम्हाला ही माझी माहिती कशी वाटली तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.